नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज वार बुधवार, दिनांक 9 जुलै 2025. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे आजचे बाजारभाव पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला शेवटला टोमॅटोचे बाजारभाव समजतील. आज संगमनेर मार्केटमध्ये टोमॅटोची आवक जेमतेम पाहायला मिळाली. सततच्या होणाऱ्या पावसामुळे टोमॅटोचे मोठे नुकसान झाले होते. उन्हाळ्या व्हरायट्या सध्या संपुष्टात आलेल्या आहेत. उन्हाळ्या व्हरायट्याला बाजारभाव मिळाला नाही. याचे मुख्य कारण म्हणजे मे महिन्यात पावसाने टोमॅटोचे मोठे नुकसान केले होते. उकला जाणे, काळे डाग पडणे, टोमॅटो लूज पडणे या कारणामुळे टोमॅटोचे मोठे नुकसान झाले होते. याच कारणामुळे हे टोमॅटो बाहेरील मार्केटमध्ये पाठवता येत नव्हते, ते लोकल मार्केटला विकावं लागत होते. याचमुळे व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना मोठा फटका उन्हाळ्यात बसला. पण आता पावसाळी व्हरायट्या मार्केटमध्ये आल्याने टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत आहे. सध्या पावसाळी व्हरायट्यांना, पावसाळी टोमॅटोला क्वालिटी असल्यामुळे बाजारभाव चांगला मिळत आहे. उकला जाणे, काळे डाग पडणे असे प्रकारही कमी प्रमाणात आता पाहायला मिळत आहे. याच कारणामुळे टोमॅटो बाहेरील मार्केटमध्ये पाठवता येतो. टोमॅटो ट्रान्सपोर्ट होत असल्याने व्यापारी बंधू मोठ्या प्रमाणात माल खरेदी करतात, कारण टोमॅटो पुढील मार्केटमध्ये शाश्वत विकला जाणार असतो. याचाच फायदा शेतकऱ्यांना होत असतो. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला चांगला बाजारभाव मिळतो. सध्या शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळत असल्याने शेतकरी वर्गात थोडा का होईना आनंद पाहायला मिळत आहे. व्यापारी बंधूंशी चर्चा केली असता सध्या व्यापार चांगल्या प्रकारे चालू असल्याचे सांगत आहे. शेतकरी वर्गात सुद्धा समाधानी असल्याची चर्चा होत आहे. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज टोमॅटोला एक नंबर टोमॅटोला क्वालिटीनुसार 400 ते 650 असा बाजारभाव मिळाला. तर मीडियम टोमॅटोला क्वालिटीनुसार 300 ते 350 इतका बाजारभाव मिळाला. तर गोल्टी माल हा 200 ते 250 इतका विकला गेला. तर हे सर्व बाजारभाव कॅरेटचे होते. तर हे सर्व बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील मार्केटमधील होते. असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.